वतीने आप्पा पांडवलकर हे आदरणीय माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी सर यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करीत आहेत. तसेच यानंतर पुरंदर तालुका RPI संघटनेचे अध्यक्ष श्री पंकज धिवारसो हे माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी सर यांचे राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल अभिनंदन.
उपस्थित पत्रकार मित्र, मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे की आपण वेळात वेळ काढून इथे आपण सगळे आलात. काही जण माझ्या ओळखीचे आहेत, इथे समोर बसलेले आहेत. पण आपण जे बोललात की मोठे अधिकारी आलेले आहेत किंवा मोठ्या मार्गदर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत, असं काही नाही. आम्ही आपल्यापैकीच आहोत आणि मोठे अधिकारी किंवा मोठा असं काही नसतं. आम्ही सुद्धा लोकसेवक आहोत आणि आमचं काम आहे सेवा करणे जनतेची. आणि त्यासाठीच जेव्हा जिथे जिथे मी जिल्ह्यांमध्ये जातो तिथे नागरिकांना भेटणे, नागरिकांचा संवाद साधणे आणि त्यांच्या अडचणी ऐकून घेणे हा उपक्रम मी सगळ्या जिल्ह्यांमध्ये राबवत असतो. आणि मला आनंद आहे की आपल्यासारखे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असंख्य संख्येने मला नागरिक भेटतात. त्याच्यातून त्यांच्या काही अडचणी दूर करता आल्या, काही मदत करता आली स्थानिक पोलीस स्टेशनकडून, ती आम्ही करत असतो. पोलीस पाटलांनी मग सांगितलं काही अडचणी विशेष नाही आहेत, पण मला इथे सांगितलं आमच्या अधिकाऱ्यांनी की आपण इथे पोलिसांना सतत मदत करीत असतात. नाईट राऊंडमध्ये, पेट्रोलिंगमध्ये आपण पोलीस पाटील सहभागी झालेला आहात पोलीस अधिकाऱ्यांसोबत. काही गोष्टींमध्ये मार्गदर्शन युवक वर्गांना, विद्यार्थ्यांना रोजगारासाठी आमचे पोलीस अधिकारी या भागातील करत आहात, ते चांगली बाब आहे. कारण शासनालाही अपेक्षित आहे की आम्ही स्थानिक समाजाला, नागरिकांना, विद्यार्थ्यांना मदत करावी. शाळा कॉलेजमधले जे मुलं मुली आहेत, विशेषतः मुली, त्यांना जो त्रास होतो तो दूर झाला पाहिजे. शिक्षण घेताना, जाताना, येताना समाजामध्ये काही अडचणी महिला वर्गाला, विशेषतः मुलींना जाणवतात, त्याच्यामध्ये आमच्याकडून मदत झाली पाहिजे. अशा वेळेस नागरिकांना तत्परतेने मदत झाली पाहिजे हे आम्ही बघत असतो. सध्या शासनाचा एक 7 सूत्री कार्यक्रम सुरू आहे 100 दिवसांचा आणि त्याच्यामध्ये सगळे शासनाची खाती सहभागी झालेली आहेत. त्यामध्ये पोलीस खात्याचा सहभाग आहे.
त्यामध्ये हेच अभिप्रेत आहे की आम्ही जे गुन्हे दाखल करतो, गुन्ह्यांचा तपास, गुन्ह्यांची निर्गती करणे, मुद्देमाल आपल्याला परत करणे तक्रारदारांना, नंतर नागरिकांशी सुसंवाद साधणे, काही सेवा आम्ही देतो जसं पासपोर्ट आहे, चारित्र्य पडताळणी आहे आणि इतर परवाने आहेत, त्या तत्परतेने कशा मिळतील, अडचणी त्याच्यातल्या दूर करणे, अडथळे दूर करणे, आमच्या पोलीस स्टेशन आणि कार्यालय स्वच्छ राहतील, आपल्याला आल्यावर बसण्याची व्यवस्था, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, कोर्टाच्या मान्यतेने आणि कागदोपत्री सगळी कायदेशीर पूर्तता करून परत करणे किंवा विल्हेवाट लावणे, हे सगळे उपक्रम त्या 7 सूत्री कार्यक्रमात आहेत. आणि 100 दिवसानंतर शासन सगळी परीक्षा घेणार आहे सगळ्या खात्यांची, सगळ्या खात्यांच्या ऑफिसेसची, म्हणजे तालुका लेवलपासून राज्याच्या राजधानीपर्यंत, आणि त्याच्यात प्रत्येक खात्यामधून एक एक कार्यालयाचा क्रमांक काढण्यात येणार आहे. त्याची परीक्षा होऊन 100 गुण त्यामध्ये आहेत. तुमच्या माहितीसाठी, जशी परीक्षेत शाळा कॉलेजमध्ये परीक्षा होते तशीच आहे. आणि ते मूल्यमापन करायची एक समिती आणि एक एजन्सीसुद्धा शासनाने ठरवलेली आहे. 50 दिवस झाल्यानंतर एक मूल्यमापन झालं होतं आणि पुढच्या एप्रिलमध्ये शेवटचं मूल्यमापन आहे. तर मला आशा आहे की आमचे पोलीस स्टेशन, आमचे SDPO office, आमचे SP office यामध्ये काही सुधारणा आणखी घडवून आणतील सेवांमध्ये. आपण आता समाधान व्यक्त केलं आणि याच्यापेक्षाही उच्च कोटीच्या सेवा आम्ही देऊ शकू आपल्याला. आणि त्याच्यात आपल्या काही सूचना असतील तर आपण केव्हाही मला पंकज देशमुख साहेबांना सांगू शकता. मला बरेच नागरिकांचे मेसेज आणि फोन येत असतात, आम्ही ते अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. आमचंही लोकांचं काही चुकलं असेल तर ते आम्ही चुका दुरुस्त करत असतो. त्यामुळे एक चांगला समाज आणि पोलीस नातं निर्माण होईल, एक कम्युनिटी पोलिसिंग किंवा सहकार्याची भावना होईल. तसा हा भाग शांत आहे ना, आटोक्यात ठेवून कायद्याचा धाक दाखवावा असं मी सगळ्या अधिकाऱ्यांसोबत माझी चर्चा ऑलरेडी झालेली आहे. आपण इथे आलात आणि माझा सत्कार केला, त्या कौतुकाचे दोन शब्द बोलले, त्याबद्दल मी आपला वैयक्तिकरित्या अत्यंत आभारी आहे. हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मी SP आणि त्यांचे स्थानिक SDPO, PI यांचाही आभारी आहे. असंच सहकार्य यापुढे आपण सगळे कायम ठेवू, एकमेका सहाय्य करू आणि एक चांगला समाज घडवू अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. आज आम्ही भोर उपविभागामधील सासवड या SDPOच्या ऑफिसमध्ये बसून पुणे ग्रामीण जिल्ह्याची तपासणी करीत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत या भागातील म्हणजे सासवड, पुरंदर, जेजुरी येथील नागरिकांना आणि पोलीस पाटलांना भेटणे, त्यांचे जे काही तक्रारी असतील किंवा अडचणी असतील ते आमच्यापर्यंत त्यांचं भेट घेऊन निराकरण करता येईल असा प्रयत्न करणे, या भागातील पोलिसिंग आणि पोलीस उपक्रम सामान्य जनतेपर्यंत कशा रीतीने पोहोचत आहेत, पोलिसांच्या सेवा कशा आहेत याची पडताळणी करणे आणि काय अडचणी असतील तर त्या दूर करणे हा उद्देश या तपासणीमागे आणि भेटीमागे होता. नागरिकांची मदत व सुसंवाद अशा प्रकारे हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. त्यामुळे आम्हाला स्थानिक स्तरावर पोलिसिंग कसं चालू आहे हे सुद्धा कळतं. या भोर विभागातील पोलिसिंगमध्ये सध्या आम्हाला जाणवतं आहे की काही प्रमाणात आपला तपास किंवा आमचं डिटेक्शन आणखी आम्ही वाढवू शकतो. कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या भागामध्ये चांगली आहे. विशेषतः गंभीर गुन्हे जे आहेत यामध्ये घट झालेली आहे. मालमत्तेविषयक गुन्ह्यांमध्ये मालमत्ता हस्तगत करण्याचं प्रमाण आम्हाला मात्र वाढवायचं आहे. त्यासाठी तपास अधिकाऱ्यांच्या कार्याला चालना देण्यात येईल. त्यानंतर अपघात, कारण रस्ते मोठे होत आहेत आणि वाहनांचा वेग वाढत आहे, त्या अपघातांना आळा घालणे. त्यानंतर वाहनांच्या चोऱ्या काही प्रमाणात वाढलेल्या आहेत, तर त्या वाहनांच्या चोऱ्यांना कसा आळा घालता येईल, त्याच्यावर प्रतिबंधक उपाय कसे करता येतील, हा एक आम्ही इथे बसून आढावा घेतला आणि त्याच्यावर उपाययोजना पुढील काळात करण्यात येणार आहे. त्यानंतर शासनाचा जो 7 सूत्री कार्यक्रम आहे त्यामध्ये आमच्या पोलीस विभागाची कामगिरी आणखी चांगली कशी करता येईल, नागरिकांपर्यंत आमच्या सेवा चांगल्या प्रकारे पोहोचवणे, माहिती हक्क कायदा, लोकसेवा हमी कायदा याची अंमलबजावणी करणे, त्यानंतर आमचे कार्यालय, पोलीस स्टेशन आणि सगळे कार्यालय हे स्वच्छ ठेवणे, तिथे नागरिकांना बसण्याची व्यवस्था करणे, काही सुविधा देणे, हा त्या अंतर्गत आणखी एक उपक्रम आहे. आणि गुन्ह्यांचा तपास, डिटेक्शन आणि डिस्पोजल या अंतर्गत आणखी गुणात्मक वाढ करणे हे सगळ्या जिल्ह्यांमध्ये कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. तर या सगळ्या बाबींचा आम्ही आढावा घेऊ आणि त्याच्यावर आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील काळात उपाययोजना करण्यात येणार आहे. Thank you. Jai.